हरे कृष्णा. गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय दुसरा, श्लोक सहासष्टावा. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चाभावयतः शांती रशांतस्य कुतं सुखम. ज्याच्याकडे योग नाही त्याच्याकडे शुद्ध बुद्धी नसते. शुद्ध बुद्धीशिवाय ध्यानही शक्य नाही. ध्यानाशिवाय मनशांती मिळत नाही आणि शांतता नसताना सुख कसे मिळणार? इंद्रियाणां हि चरतां यन्मनो नो अनुविधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावमिव ह्यस्ति. चंचल इंद्रिये ज्या गोष्टींमध्ये गुंततात त्या दिशेने मन जात असते. असे मन व्यक्तीच्या बुद्धीला नष्ट करते, जसे वाऱ्याने नौका पाण्यावर दिशाहीन होते. तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यस्तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. म्हणून हे महाबाहो अर्जुना, ज्यांचे इंद्रिये सर्व बाजूंनी विषयांपासून संयमित आहेत त्याची बुद्धी स्थिर असते. या निशा सर्वभूतानां तस्यां जागर्ति संयमी यस्यां जागर्ति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. जे सामान्य लोकांसाठी रात्र असते त्यात संयमी पुरुष जागा असतो आणि जे लोकांसाठी दिवस असतो तो स्थितप्रज्ञ पुरुषासाठी रात्र असते. आपूर्य मानमचल प्रतिष्ठम समुद्रमापं प्रविशन्ति यद्वत तद्वत्कामायं प्रविशन्ति सर्वे स शांतिमाप्नोति न कामकामी. जसा समुद्र अनेक नद्या येऊनही स्थिर राहतो तसाच सर्व वासना ज्याच्याकडे आल्या तरी स्थिर असणारा मनुष्य शांती प्राप्त करतो, पण वासनांशी आसक्त असणारा मनुष्य शांती मिळवू शकत नाही. विहाय कामान्यः सर्वा नुमांशरति निस्पृहः निर्ममो निरहंकारः स शांतिमधिगच्छति. जो मनुष्य सर्व वासनांचा त्याग करून आसक्ती, ममता आणि अहंकार विरहित होऊन वागत असतो तोच खऱ्या शांतीला प्राप्त होतो.
एषा ब्राह्मी स्थितिः पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वात्यन्तकाले अपि ब्रह्मनिर्वाणमृच्छति. हे पार्थ, हीच ब्रह्मस्थिती आहे. एकदा ती प्राप्त झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. या स्थितीत राहून जर कोणी देहत्याग केला तर तो ब्रह्मनिर्वाण प्राप्त करतो. भगवद्गीतेच्या या दुसऱ्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला आत्मज्ञान, कर्मयोग आणि स्थितप्रज्ञ व्यक्तीची लक्षणे शिकवतात. आत्मा अमर आहे, जन्म आणि मृत्यू या पलीकडे आहे, हे स्पष्ट करून अर्जुनाला त्याच्या कर्तव्याचे महत्त्व पटवले जाते. निष्काम कर्मयोग म्हणजे फळाची अपेक्षा न ठेवता कर्म करणे, ही श्रेष्ठ जीवन पद्धती सांगितली आहे. तसेच इंद्रियांवर संयम ठेवून समत्व भावाने वागण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. स्थितप्रज्ञ व्यक्ती सुखदुःखात समभाव ठेवतो आणि वासनांपासून मुक्त होतो. शेवटी भगवान कर्म आणि ज्ञानाचा समन्वय करून मोक्ष प्राप्तीचा मार्ग उलगडतात. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्णा.